दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आणि सहस्त्रहार चक्रावर ठेवा. कल्पना करायची आहे, जांभळ्या रंगाचे सहस्त्र पाकळ्यांचे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. या प्रत्येक पाकळीचा संबंध या ब्रह्मांडामध्ये असलेल्या दिव्य शक्तींशी, या दिव्य शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या वैश्विक शक्तीद्वारे सुंदर असा जांभळा प्रकाश या ठिकाणी पडलेला आहे. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. सतरजतम गुणांनी युक्त ही पवित्र मनुष्य योनी, त्याचे प्रतीक म्हणजे त्रिशूल. महादेवांचे सगळ्यात महत्त्वाचे असे शस्त्र. बंद डोळ्यांमधनं या शस्त्राला बघण्याचा प्रयत्न करा. बाबा, ज्या ज्या ठिकाणी अधर्म होतो, पाप जास्त वाढते, त्यावेळेस असे मानण्यात येते की साक्षात महादेव हे शस्त्र त्या ठिकाणी चालवतात. त्याचबरोबर असे मानण्यात येते की ज्या वेळेस आदिमाया आदिशक्ती देवी दुर्गा या जेव्हा प्रगट झाल्या तेव्हा भगवान शंकरांनी महिषासुराचा म्हणजे राक्षसाचा, अहंकाररूपी राक्षसाचा वध करण्यासाठी तिला त्यांनी हा त्रिशूळ दिला आणि ज्याद्वारे या वाईट प्रवृत्ती असलेल्या महिषासुराचा वध करण्यात आला, अशाच आपल्या आतमध्ये असलेल्या अहंकाररूपी राक्षसाचा आपण वध करत आहोत. ही मनुष्य योनी अतिशय पवित्र अशी आहे की ज्या योनीमध्ये आपल्याला लक्षात येते की कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा कर्माचा साठा करत आहोत.
या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. कल्पना करा, या ब्रह्ममुहूर्तावर या त्रिशूळाला बघण्याचा प्रयत्न करा. या त्रिशूलाला मनापासून नमस्कार, पूर्ण शरणागती. आपल्या आतमध्ये जे जे दुष्ट प्रवृत्तीचे राक्षस आहेत त्यांना या त्रिशूळाने आपण दहन केलेले आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर दिव्य शक्ती ओमच्या स्वरूपामध्ये आपल्या सहस्त्रहार चक्रामधून आतमध्ये येत आहे. सहस्त्रहार चक्र ज्याचा संबंध आहे सगळ्या चक्रांशी, पण त्यातल्या त्या दोन महत्त्वाचे चक्र म्हणजे मूलाधार चक्र आणि विशुद्ध चक्र. आपल्या स्वतःवर विश्वास ठेवायला लावणारे मूलाधार चक्र, सगळ्या नकारात्मक विचारांना आपण एकदम लांब ठेवलेला आहे. सातत्याने ही भावना आपली दृढ झालेली आहे की आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती, एक पवित्र आत्मा. आपला आत्मा हा निर्विकार आहे. जो काही आपल्याला त्रास होतो तो आपल्या मनाला, आजपासून आपण आपल्या मनाला एकदम सक्षम केलेला आहे. जणू ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे. आपल्या मनावर आपला पूर्ण ताबा आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. असे हे मूलाधार चक्र आणि त्यानंतर विशुद्ध चक्र म्हणजे जिथे साक्षात देवी सरस्वती यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. जेव्हा विचारपूर्वक आपण संवाद साधत असतो, तर त्यावेळेस चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात व्हायला लागतात. आपण कळत नकळत केलेल्या कुकर्मांना निर्मूलन देत असते अखंड नामस्मरण. अतिशय प्रभावी असलेले नामस्मरण आपण अखंडितपणे करत आहोत. त्याद्वारे शिवतत्वाशी, परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम ह्या दोन्ही चक्रांचे. आता आज्ञाचक्रामधनं शिवशक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंग, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. अग्नीसारखे तेज आपल्या दोन्ही बुद्धींना प्राप्त झालेले आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, चांगल्या विचारांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सातत्याने फक्त चांगल्या विचारांना आपण ग्रहण करत आहोत. नारेश्वर मंदिर, गुजरातमधील एक पवित्र स्थान, ज्या ठिकाणी साक्षात गणपती बाप्पांनी महादेवांचे शिवलिंग स्थापित केले.
आणि त्याद्वारे शिवशक्तीची त्यांनी अर्चना केली. या पवित्र स्थानाचे खूप आभार मानायचे, ज्या ठिकाणी रंगावधूत स्वामींचा मठ तयार झाला. दत्तगुरूंचे थोर उपासक रंगावधूत स्वामी यांना आपल्या कल्पनेमधनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. रंगावधूत विरचित दत्त बावन्नी, ज्याद्वारे या कलियुगामध्ये जर आपल्याला काही क्लेश असतील तर त्या क्लेश, त्याचे त्रास कमी होण्यासाठी दत्त बावन्नीचा उपयोग होतो. खूप आभार मानायचे दत्तगुरु महाराजांचे, गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. कल्पना करायची लाल रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. शरीरातला अस्थि धातू अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. मूलाधार स्थितोसी नित्यम. मूलाधार चक्रावर या चक्राची अधिदेवता श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. कल्पनेमधून नारेश्वर महादेवांना बघायचंय. त्या शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिवशक्तीचे ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत बीजमंत्रांद्वारे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत एकेका बीजमंत्राचं उच्चारण करा. लं वम शं शम. कल्पना करा, महादेवांचे त्रिशूळरूपी अस्त्र, त्याचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आता सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. साक्षात देवी सरस्वतींचे आकाश तत्वरूपी आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. सुंदर असा आकाशी प्रकाश या ठिकाणी पडलेला आहे. त्रिशूळ जे प्रतीक आहे स्वभावाचे, ध्यानाचे आणि वैराग्य. शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. अहंकार रूपी राक्षसाचे आपण पूर्ण दहन केलेले आहे. त्याद्वारे आपण खूप शांत झालेलो आहोत. आपले मन शांत आहे, आपण निर्विचार आहोत. या जगामध्ये आपण काहीही घेऊन आलेलो नाही आणि काहीही घेऊन जाणार नाही आहे. घेऊन जाणार आहोत फक्त चांगले आशीर्वाद. त्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आकाश तत्वरूपी आपल्या विचारांचे. त्याद्वारे अखंड नामस्मरण आपण करत आहोत आणि त्या ध्यानामध्ये आपण राहत आहोत. उठता बसता जागेपणी विविध कार्य करत असताना या कलियुगामध्ये अतिशय श्रेष्ठ असलेले नामस्मरण. खूप आभार मानायचे या नामस्मरणाचे, ध्यानाचे ओमद्वारे.
नामस्मरणामध्ये अशी शक्ती आहे की त्याद्वारे अपेक्षा शून्य आपण जगायला लागतो. जेव्हा आपण निस्वार्थ भावनेने अपेक्षारहित प्रत्येक गोष्ट करत असतो, आपल्याद्वारे जी कर्म घडायला लागतात त्या कर्माचे खूप आभार मानायचे. निरपेक्ष भावनेने आपण त्या शिवशक्तीशी एकरूप होत आहोत. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग ओमचं उच्चारण करा. खूप आभार विविध बीजमंत्रांद्वारे, त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. अम आम ओम ओम इम इम रोम रोम एम ऐम ओम ओम अम आहा. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होते हा विचार आपल्यामध्ये दृढ झालेला आहे. पूर्ण वैराग्य आणि निस्वार्थी भावना, त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. आज्ञाचक्र ज्याचे स्थान आहे दोन्ही भुवयांच्या मध्ये.
कल्पना करायची, गर्द निळ्या रंगाचे फक्त दोन पाकळ्या असलेले फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. या दोन पाकळ्यांवर बीजमंत्र आहे, ते आहे हम आणि क्षम, ज्याच्या उच्चारणाने इथे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचे. दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश श्वास सोडत एकेका बीजमंत्राचे उच्चारण करायचे. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र सातत्याने स्वतःला सांगायचे की मी देवाने निर्माण केलेला एक पवित्र आत्मा आहोत. दररोज आपण उच्च चैतन्याशी एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करा. क्षम क्षम ज्याचा संबंध आहे अक्षयरूपी शिवतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे, वासंतीताईंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली त्यांचा वरद हस्त आपल्या डोक्यावर आहे, त्यामुळे सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपण एकदम लांब आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला ओमद्वारे. अगदी सावकाश दोन्ही हात जोडायचे आणि नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर हात ठेवा.
जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्या नद्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. या पवित्र जलामध्ये अशी शक्ती आहे. या मनुष्य योनीत जर आपण काही कुकर्म केले असतील तर त्याचे निर्मूलन या नद्यांमधील जलांद्वारे होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे. सक्षम जलतत्वाद्वारे शरीरामधली विसर्जनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे. या जलतत्वाचा संबंध चंद्रग्रहाशी, चंचल मनाशी. चंद्रग्रहाचे खूप आभार. चंद्रासारखे शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे. चांगल्या विचारांद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. वम. कल्पना करायची आहे, 6 पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. त्या प्रत्येक पाकळीवर विविध बीजमंत्र, त्याचं उच्चारण आपण करणार आहोत. बम भम मम लम रम यम. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे. त्रिशूलाचे खूप आभार मानायचे. त्रिशूलाचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
आता सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले छातीचे मध्यस्थान म्हणजे अनाहत चक्र. शिवलिंगाला ह्या ठिकाणी बघायचे, डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. शिवलिंगाचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत वैश्विक शक्तीद्वारे. सुंदर असा हिरवा प्रकाश शिवलिंगावर पडलेला आहे. शिव आणि त्यांची शक्ती आदिमाया आदिशक्ती देवी पार्वतींचे, दुर्गा देवींचे स्वरूप आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप हनुमानजी हे भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. ज्या ठिकाणी श्रीराम नाम त्या ठिकाणी साक्षात हनुमानजी आहेत. वायू तत्वरूपी हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत बीजमंत्रांद्वारे. कम खम गम घम चम छम जम झम टम ठम. शरीरातले वायू तत्व उत्तमरित्या काम करत आहे. अगदी सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, मणिपूर चक्रावर ठेवायचे.
मणिपूर चक्र अग्नितत्वाशी, सूर्यनारायणांशी संबंधित. सूर्यनारायणांना रोज आपण सातत्याने अर्घ्य देत आहोत आणि त्यांना प्रिय असलेले सूर्य नमस्कार आपण घालत आहोत. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती त्यांच्याद्वारे आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे. शरीरातले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. अग्नितत्व ज्याचा संबंध आहे मणिपूर चक्राशी. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत, त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे त्रिशूल रूपी शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला बीजमंत्रांद्वारे. रम डम धम नम तम थम धम घम नम पम फम. खूप आभार मानायचे. मणिपूर चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. त्रिशूल रूपी शिवशक्तीचे प्रतीक त्याचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे. ओम.